अकूज किचनमध्ये सगळ्यांची खूप खूप स्वागत. आज नवीन रेसिपी आहे, रेसिपी नाही आहे, जस्ट सगळ्यांना माहीत असेल की या भुईमुग शेंगा मी आत्ता आणल्यात, अर्धा किलो येते या. त्याला मी स्वच्छ धुवून घेतलं, भिजवून ठेवलं होतं पाण्यात. आपल्याला आज याची रेसिपी करायची आहे, म्हणजे खाऱ्या शेंगा, नमकीन भुईमुग. तर आधी धुवून घ्यायच्या शेंगा आणि नंतर ह्याला थोडं थोडं खलबत्त्यामध्ये असं ठेचून घ्यायचं. बघत राहा Aku's Kitchen. असं खलबत्त्यामध्ये शेंगा घेतल्यात आणि त्यांना हलक्या हाताने सगळ्यांना ठेचून घेतो. बघा, मी एवढ्या शेंगा त्या खलबत्त्यातनं ठेचून घेतल्यात. दिसेल तुम्हाला बारीक बारीक असं छाट ह्याला गेलेलं आहे. असं प्रत्येक शेंग अशी थोडीशी फुटलेली आहे. आता ह्याला आपण उकडून घेणार आहे. बघत राहा Aku's Kitchen, नमकीन भुईमूग आजची रेसिपी. बघताय फ्रेंड्स, मी कढई घेतली आहे. आता या कढईमध्ये मी मीठ टाकून घेतो 2 चमचे आणि थोडी हळद. ह्याच्यामध्ये आपल्याला या शेंगा उकडून घ्यायच्यात. शेंगा पण मी याच्यात टाकल्या आणि आता मी पाणी ॲड करून घेतो. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला याला उकडून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen, नमकीन भुईमूग. तर फ्रेंड्स, मी गॅसवर ठेवलेली कढाई. आता आपण त्याला 10-15 मिनटं चांगलं बॉईल होऊ देऊ. मी तो पण त्याला झाकून ठेवतो. बघत राहा Aku's Kitchen. आपण उकडले का शेंगा ते. येस फ्रेंड्स, बघा बॉईल झालेल्या शेंगा आणि रंग पण बदललेला आहे, हलका पिवळसर हळदीचा रंग आलेला आहे त्याला, म्हणजे आपल्या शेंगा रेडी टू it. आता याला आपण खाली उतरून घेऊया. फ्रेंड्स बघताय, फायनली आपल्या भुईमुगाच्या शेंगा रेडी टू it. एकदा नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडतील अशा प्रकारच्या शेंगा. नुसत्या कच्च्या खाण्यापेक्षा असं केलेलं केव्हाही चांगलं आहे. तर नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी आपण मिळून या शेंगांचा आस्वाद घेऊया. नक्की आहे, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत राहा Aku's Kitchen. Thank you.